नमस्कार, Pune Business Videos मध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी कुठे आहे तर आज आहे अ, pune satara roadवर आणि jai malhar travels या ऑफिसमध्ये आहे. जय मल्हार ट्रॅव्हल्सचं नाव जर तुम्ही घेतलं तर असं म्हणू शकतो की विश्वासाची खात्री, कारण तुम्हाला कुठेही प्रवास करायचा असेल, कुठेही टूर करायचे असेल, कुठेही तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर नक्कीच एक विश्वासार्ह अ, एक ट्रॅव्हल एजन्सी तुमच्यासाठी खूप गरजेची असते आणि ती ट्रॅव्हल एजन्सी आज आपण इकडे बघतोय आणि त्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये आपण इकडे आलो आहे. यांच्या माध्यमातून, या जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर हे अ, भ्रमण करतात, हे ट्रॅव्हल करतात आणि यांच्याकडे खूप चांगल्या चांगल्या फॅसिलिटीज अवेलेबल असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी या ठिकाणी आलो आहे. यांचे जे स्टाफ मेंबर्स आहेत, त्यांचे ओनर आहेत, त्यांचे मॅनेजर आहेत, तर आपण यांच्याशी बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथे माझ्यासोबत आहे शिवा, यांना मी विचारणार आहे की तुमच्या संपूर्ण भारतामध्ये गाड्या कुठे कुठे जातात आणि काय पद्धतीने जातात, कसं आहे?
पूर्ण ऑल इंडिया गाड्या जातात. पूर्ण ऑल इंडिया गाडी जातात, हो.
पूर्ण ऑल इंडिया जातात? अच्छा, ऑल इंडिया म्हणजे कुठे कुठे, स्पेशली कुठे जातात?
अहमदाबाद, गोवा, सुरत.
अच्छा, अहमदाबाद, गोवा, सुरत, कुठे?
गोवा, सुरत, नाथद्वारा. नाथद्वारा, हिम्मत, उदयपूर.
नागद्वार, उदयपूर.
हां, हिम्मतनगर.
अच्छा, यस, अच्छा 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 अच्छा. म्हणजे काय की सगळ्या मेजर सिटीजमध्ये यांच्या गाड्या जातात. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही अ, भारतामध्ये कुठेही प्रवास करायचा असेल तर नक्कीच जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हल्सला तुम्ही नक्की भेट द्या, कारण यांचा स्क्रीनवर नंबर मी दिलेला आहे जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि नक्की तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट करू शकता. तर यानंतर मी पुढे जाणार आहे. यानंतर मी भेट देणार आहे याचे जे ओनर आहेत अ, अर्जुन दसाडे, यांना मी विनंती करणार आहे की अ, तुम्ही याचे ओनर आहात, जसं अ, शिवानी सांगितलेलं आहे की तुम्ही ऑल ओव्हर इंडिया जाताय, तसं तुम्ही या टूर्समध्ये अ, काही डिस्काउंट देता का? बुकिंग झालं तर काय आहे तुमचं?
डिस्काउंट देतो ना, ग्रुप वगैरे असेल तर आपण डिस्काउंट करून देतो.
अ, उदाहरणार्थ कशा डिस्काउंट देता, म्हणजे किती ग्रुप पाहिजे आणि किती लोक आली पाहिजे डिस्काउंटसाठी?
दहा दहाच्या पुढे आले तर आपण डिस्काउंट करून देतो.
अच्छा, कमीत कमी दहा लोक आली पाहिजे.
दहा लोक आले तर.
अच्छा, तर मित्रांनो पाहिलं की क
आणि सीझन वाईज आपण त्यांना डिस्काउंट करून देतो. ऑफ सीझन असेल तर
अच्छा, ऑफ सीझन असेल तरी तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे, याची गॅरंटी तुम्ही नक्की घ्या. कारण
आणि रेग्युलर असेल तरी आपण डिस्काउंट करून देतो. फोन बुकिंग
बर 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 आता एक अजून मला स्पेशली आता ओनर आहे त्यामुळे सगळे अधिकार त्यांच्याकडे, त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. जरी ऑफ बुकिंग असेल तरी तुम्ही इकडे येऊ शकता, तरी तुम्ही जर जर विनंती केली तर तुम्हाला थोडंफार डिस्काउंट मिळू शकतं. मी
फोन बुकिंग पण आहे अवेलेबल.
ऑफकोर्स अं, जी महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला सुद्धा कुठेतरी घरामध्ये बसून असेल हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला कधीही ट्रॅव्हल करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑनलाईन बुकिंग करू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ऑनलाईन बुकिंग सध्याच्या जगामध्ये खूप महत्त्वाचे असते आणि ऑनलाईन बुकिंगमध्ये अं, तुम्ही बघू शकता की काय काय आहे ऑनलाईनमध्ये, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. पण याच्यानंतर मी याचे जे मॅनेजर आहेत, खरं तर अं, त्यांच्या हातामध्ये सगळ्या चाव्या असतात, म्हणजे ड्रायव्हर ज्या गाड्या आहेत ना त्यांच्या चाव्या यांच्या हातात असतात. त्याच्यामुळे अं, मी सतीश काळे याचे मॅनेजर आहे. अं, सर, तुमच्या या टूर कंपनीबद्दल काय स्पेशल आहे, काय सांगाल तुम्ही?
स्पेशल म्हणजे आपण फोन घरी बसल्या बसल्या तुम्ही फोन बुकिंग करू शकता. फोनवरती जर कॉन्टॅक्ट केला तरी तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया कुठेही जा तुम्ही, तुम्हाला फक्त एका कॉलवरती बुकिंग पूर्ण भेटून जाईल एका कॉलवरती.
अच्छा
त्याच्यानंतर आपल्या गाडीमध्ये विथ वॉशरूमवाल्या गाड्या आहेत आपल्या, स्लीपर, ए सी विथ वॉशरूम. गाडीमध्ये सॅनिटायझर भेटेल तुम्हाला, सॅनिटायझरमध्ये हॉल सॅनिटायझर तुम्हाला रुमाल पण भेटेल. पूर्ण गाडीमध्ये पूर्ण फॅसिलिटी आपल्या गाडीमध्ये भेटून जाईल. ए सी स्लीपर विथ वॉशरूमवाल्या गाड्या भेटेल तुम्हाला.
कट होतोय.
अच्छा, एसी स्लीपर आहे, वॉशरूमवाल्या गाड्या आहेत. खरं तर मित्रांनो वॉशरूमवाल्या गाड्या शक्यतो मिळत नाही, पण या टूर कंपनीमध्ये वॉशरूमवाल्या गाड्या मिळतात आणि तुम्हाला पाण्याची बॉटल मिळेल, सॅनिटायझर मिळेल, अजून काय काय मिळेल, चादर मिळेल, ब्लँकेट आणि संपूर्ण स्वच्छता, गाड्यांमध्ये संपूर्ण स्वच्छता असते, याची तुम्ही काळजी घ्या.
पाणी बॉटल भेटेल, ब्लँक ब्लँकेट मिळेल, चादर मिळेल, पूर्ण पूर्ण मिळेल.
तर मित्रांनो थोडक्यामध्ये काय की जय मल्हार ट्रॅव्हल्स आपण हा व्हिडिओ बघतोय आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कुठेही अख्ख्या भारतामध्ये प्रवास करायचा असेल तर स्क्रीनवर यांचा नंबर मी दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा आणि नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. कारण जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणाल म्हणाल तर एक विश्वासाची खात्री नियमाने तुम्ही नक्की त्यांना अं, भेटू शकता तुम्हाला कुठेही टूर करायचा असेल. Till then signing off. पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन बिझनेस घेऊन आपण भेटूया. बाय.